सारखे सारे काही जीवनात या घडते का?
राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या संस्थेमार्फत शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी संपूर्ण राज्यात वैविध्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. जागतिक स्तरावर विविध क्षेत्रांमध्ये होणाऱ्या आमूलाग्र बदलांचा विचार करता नवनवीन आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करायचे असेल तर अगोदर शिक्षक सक्षमीकरण करणे गरजेचे आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमध्ये उल्लेखित केल्याप्रमाणे शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेमधील मूलभूत बदलाच्या केंद्रस्थानी असल्याने पायाभूत स्तरापासून माध्यमिक स्तरापर्यंत प्रत्येक शिक्षकाचे तसेच पर्यवेक्षकीय यंत्रणेचेही सक्षमीकरण होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धोरणातील तरतुदीनुसार शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास होण्याच्या दृष्टीने सर्व स्तरांवरील शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण दोन निश्चितच उपयुक्त ठरेल. सदर प्रशिक्षणामध्ये एकात्मिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून विविध विषयांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण राज्य अभ्यासक्रम आराखडा, पायाभूत स्तर, समग्र प्रगतीपत्रक, क्षमता आधारित मूल्यांकन, क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकनाची कार्यनीती, प्रश्ननिर्मितीचे प्रकार, क्षमता आधारित प्रश्ननिर्मितीची कौशल्य, उच्चस्तरीय विचारप्रवर्तक प्रश्न, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजेच स्क्वाफ इत्यादी विषयांच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आले आहे. सदर प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर शिक्षक निश्चितच प्रत्यक्ष वर्गामध्ये प्राप्त नवीन ज्ञानाचा आणि कौशल्याचा उपयोग करतील, ज्यायोगे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यास मदत होणार आहे. सदर प्रशिक्षण हे अभिनव विद्यालय अकोले या ठिकाणी दोनशे साठ प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात येत आहे. सदर प्रशिक्षणाचा चौथा दिवस असून दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी या प्रशिक्षण टप्पा चारचा समारोप होत आहे. धन्यवाद. BRAMHAND news network, Akole, Ahilyanagar.
शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण टप्पा क्रमांक चार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस ते सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अभिनव पब्लिक स्कूल अकोले या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रशिक्षणामध्ये एकूण दोन पूल असून त्या ठिकाणी दोनशे साठ प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहे आणि या आजपर्यंत आज चौथा दिवस आहे. या चार दिवसामध्ये आश्रमशाळेचे शिक्षक आहेत, इयत्ता सहावी ते आठवीला शिकवणारे, त्याचप्रमाणे पहिली ते पाचवीला शिकवणारे शिक्षक आहेत, काही माध्यमिक स्तरावर नववी ते बाराला शिकवणारे प्रशिक्षणार्थी आहेत. आणि या प्रशिक्षणामध्ये येत्या या चार दिवसामध्ये प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींनी एन ई पी दोन हजार वीस, त्याचप्रमाणे राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस, त्याचप्रमाणे क्षमता आधारित अध्ययन प्रक्रिया सी बी ए या एक ते जवळजवळ अकरा तासिका यांचं कनी आपण एक प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि आज H P C holistic progress card म्हणजे समग्र प्रगतीपत्रक हे जे आपल्या एन सी आर टीच्या परख राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र या संस्थेने बालवाटिका म्हणजे जवळजवळ पायाभूत स्तरापासून ते माध्यमिक स्तरापर्यंत जे समग्र प्रगती का पत्रक हे तयार केलेलं आहे, तर त्या संदर्भात आज त्याचे एकूण चार तासिका झालेल्या आहेत.
अभ्यासक्रमाचे ध्येय आहे पदार्थाचे विश्व, त्याचे घटक, गुणधर्म आणि स्वरूप अभ्यासणे. क्षमता आहे सी वन पॉईंट टू. द्रव्याच्या भौतिक रासायनिक घटनांद्वारे वर्णन करतो, त्याचे स्वरूप ओळखून द्रवाचे गुणधर्म स्पष्ट करतो. घटक आहे पदार्थाचे गुणधर्म. कृती, शिक्षक जी कृती करतात. शिक्षक चित्राद्वारे विविध वस्तू व पदार्थांची नावं, गुणधर्म स्पष्ट करून त्याचबरोबर पदार्थाची अवस्था समजावून सांगून त्यांचे गुणधर्म स्पष्ट करतात.
आणि उद्या जो पाचवा दिवस आहे या पाचव्या दिवशी स्कॉप म्हणजे स्कूल असेसमेंट ॲश्युरन्स फ्रेमवर्क, तर या ज्याच्यामध्ये आतापर्यंत शाळा सिद्धीद्वारे आपण शाळांचं मूल्यांकन करत होतो, तर या एन ई पी दोन हजार वीसमध्ये स्काप अंतर्गत school quality assessment and assurance frame अंतर्गत आपण एकशे अठ्ठावीस मानांकनाद्वारे आपण शाळांचं मूल्यांकन करणार आहोत आणि शाळांच्या श्रेणी निश्चित करणार आहोत.
यासाठी मूल्यांकनाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, पदार्थाची अवस्था किती आहे? दुसरा प्रश्न आहे, पदार्थाच्या अवस्थांची नावे सांगा. तिसरा प्रश्न आहे, सावीरूप पदार्थ व द्रवरूप पदार्थ फरक स्पष्ट करा. चौथा प्रश्न आहे, सावीरूप पदार्थ गुणधर्म स्पष्ट करा. आणि पाचवा प्रश्न आहे, तांबे हा धातू विजेचा सुवाहक आहे, कारण स्पष्ट करा.
या जो तीन तासिका या उद्या होणार आहेत आणि उद्या या प्रशिक्षणार्थींचा पाचवा दिवस असून या पाचव्या दिवशी प्रशिक्षण हे प्रशिक्षण संपन्न होऊन उद्या समारोप होणार आहे. आणि यानंतर या शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणाचा पाचवा टप्पा येत्या सोमवारपासून म्हणजे दहा मार्चपासून हा लगेच सुरू होणार आहे.
सारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळून पडते तरीही झाड सारखे झडते का? फुले निखळून पडते तरीही झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकळा जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. भोगावे लागतेच सकळा जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? सारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नव्याने पुन्हा ग्रीष्म जाळतो धरणीला, पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे पण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एक सारखी रडते काय? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे. रोज नभाचे रंग बदलती, घन दाटून येतात तरी, निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. हौसेला पाहून पौर्णिमा नभात रुसुनी बसते का? ते राग नको, संकटास लीलया भिडावे, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरणे मिळते का? बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरणे मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे.